26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त 4 फेब्रुवारी 2024 रोजी विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा. जतचे विद्यमान लोकप्रिय आमदार, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त 4 फेब्रुवारी 2024 रोजी जत येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार सावंत यांच्या वाढदिवसानिमित्ताने विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा, आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा पार पडणार आहेत. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विक्रम फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यास राज्यातील नामवंत 38 कंपन्या सहभागी होणार आहेत. 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान रोजगारपूर्व प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. त्यानंतर 4 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता RR college येथे विश्वविजय नोकरी व उद्योजक महामेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याचे उद्घाटन कोल्हापूरचे उपजिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे महसूल विभागाचे उपायुक्त रामचंद्र शिंदे राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, RR कॉलेजचे प्राचार्य सुरेश पाटील उपस्थित राहणार आहेत. महामेळाव्याबरोबरच आमदार चषक क्रिकेट स्पर्धा व रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्ताने जत मार्केट कमिटी आवारात आमदार सावंत यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडणार आहे. आमदार सावंत हे 4 फेब्रुवारी 9 ते 11 दरम्यान RR college येथील कार्यक्रमात शुभेच्छा स्वीकारतील. त्यानंतर जत मार्केट कमिटी आवारात आमदार सावंत यांच्या वाढदिवसाचा उत्साह साजरा करण्यात येणार आहे. आमदार सावंत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी कर्नाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार विश्वजित कदम, कर्नाटक राज्याचे ST महामंडळाचे अध्यक्ष आमदार राजू कागे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशाल पाटील, भारती बँकेचे संचालक जितेश भैया कदम, यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित राहणार आहेत. महामेळावा व अभिचिंतन सोहळ्यास जतकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी ज्येष्ठ नेते अपराय बिराजदार, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, संचालक बिराप्पा शिंदे, बाबासाहेब माळी, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, माजी नगरसेवक निलेश बामणे, परशुराम मोरे, नाथा पाटील, वहाब मुल्ला, संजय सावंत, दत्ता निकम, मल्लेश कत्ती, संतोष जगताप, दीपक अंकलगी, मारुती पवार यांच्यासह अनेक जण यावेळी खास करून उपस्थित होऊन राहणार आहेत. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसादिनी शुभेच्छा देताना हार तुरे न आणता शालेय साहित्य आणावे. वाढदिनी जमा झालेले शालेय साहित्य तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप केले जाते, तेव्हा पुष्पहार न आणता शालेय साहित्य आणावे असे आवाहन आमदार विक्रमसिंह सावंत अभिचिंतन सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.